हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर मी आज पण आलेले माझ्या आवडत्या ठिकाणी. बघू शकता रानामध्ये. रानामध्ये आलं ना असं मन भरून जातं, असं वाटतं घरी जाऊ नये. आणि शहरामध्ये तर आम्ही जिकडे राहतो ना तिकडे पण जाऊ वाटत नाही, इतकं भारी वाटतं रानात आल्यावर आणि खूप भारी वाटलंय. आणि आज ना रानामध्ये आले आणि रानभाजी नेणार नाही असं तर होणारच नाही, त्यामुळं मी एखादी रानभाजी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम ayurvedic भाजी आहे आणि त्याचबरोबर aushadhi vanaspati ती ती तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी म्हणजे मी घरी घरी होते ना, तर दादाला म्हणलं खेकडी आहेत का, तर दादा म्हणलं रात्री पकडायला जायला लागतील, पण मग खेकडी जर नाही भेटल्या तर मग आमची काही भाजी होणारच नाही. मग त्यामुळं म्हटलं आता रानामध्ये आले एखादी भाजी पण न्यावं आणि तुम्हाला पण दाखवते मी कोणती आज भाजी नेणार आहे. औषधी भाजी आहे ती, म्हणजे आयुर्वेदिक औषधी भाजी आहे. तर म्हटला चला तुम्हाला भाजी दाखवते एक मस्त अशी, पण आधी शोधिते. चला मग. तर बघा मला भाजी सापडली आणि ती कोणती भाजी तुम्हाला दाखवते. तर बघा हे आहे तरोटा. याला ना भरपूर ठिकाणी वेगवेगळे नाव ती, पण आमच्याकडे याला तरोटा म्हणतात ती. आणि मला याचं अजून एक नाव माहिती आहे, टाकळा. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ती, काय नाव आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा या तरोट्याच्या झाडाची पानं कशी ती, हे ना हे पानं भुईमुगाच्या शेंगाचा पाला कसा राहतो तसं आहे, पण याच्या ते ना मोठं राहतं, हे जरा छोटे ते. तर ह्या तरोट्याच्या भाजीचं शास्त्रीय नाव ना कॅनिया टोरा असं हे नाव आहे. त्याचबरोबर आयुर्वेदिक aushadhi bhaji ही. तर ही भाजी वनस्पती ही रस्त्याच्या कडाला, माळ रानामध्ये, परत पडीक शेती नाही का राहते तिथेही आढळते. आणि ही भाजी ना वर्षभर राहते, म्हणजे ही वर्षभर जगते ही भाजी. त्याचबरोबर ना ह्या पानांना नाही का रात्री मिटायची सवय आहे आणि सकाळशी सूर्य उगवला का हे परत उघडतात हे पानं. म्हणजे बरेचसे असे झाड आहेत का ते रात्री म्हणजे बरेचसे सगळे झाडं झोपतात ती आणि काही झाडांचे पानं कशी मिटतात ती, काही झाडांचे पानं मिटत नाही. आणि तर हे तरोट्याचे भाजी आहे ना तर याची पानं रात्री मिटतात ती आणि सकाळी सूर्य उगवला का हे परत उघडतात ते. तर याला ना पिवळ्या रंगाची फुलं येते ती आणि शेंगा पण येते ती, ते खूप उपयोगी आहे त्याची शेंगा म्हणजे त्यातल्या बिया.
आणि या झाडाची उंची ना दोन फुटापर्यंत वाढते. तर याचे उपयोग नाही का, तर त्वचा रोगासाठी, खोकला, दमा, कफ, परत ताप, परत अजून आतड्यांवरचा विकार, यासारख्या बऱ्याच साऱ्या विकारांवर ही उपयोगी अशी भाजी आहे. ही वनस्पती आहे. सांधेदुखी नाही का, त्याच्यावर पण खूप उपयोगी अशी भाजी आहे ही. आणि त्याच्या बिया नाही का ते कडवायच्या आणि ते खोकल्यासाठी खूप उपयोगी आहे. कडवायच्या आणि त्याचा काढा प्यायचा, त्याच्यामुळं ना घशाला किंवा खोकला आपल्याला यायला लागला ना त्याला आराम भेटतो. त्याचबरोबर लहान मुलांना जंत होतात नाही का, तर ते जंत झाल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, याचा पाला नाही काय हे, याचा पाल्याचा रस करायचा आणि ते पोरांना द्यायचा, त्याच्यामुळे जंत पण कमी होतात ती. आणि आता सध्या म्हणजे असं भरपूर बाजारामध्ये बाजारामध्ये म्हणून सुटले मेडिकलमध्ये भरपूर सारे अशा जंतासाठी औषध येते. पण मग हे आमच्या गावाकडले गावठी औषध आहे याचं, हे त तरोट्याच्या झाडाचं. तर त्वचा रोगाविषयी तुम्हाला थोडीशी सांगते. तर त्वचा रोग म्हणजे खरूज, इसब, गजकरण, सोरायसिस यासारखे बरेच सारे विकार होतात नाही का. तर त्यासाठी ना याचा लेप किंवा रस नाही का ते चोळायचा, म्हणजे रस असेल ना ते लावायचा, तर आपल्याला खरूज झालेले तिथे लावायचा, त्याच्यामुळं ना आपल्याला खूप असा आराम भेटतो आणि बरं होण्यासाठी पण मदत होते. तर ही तरोट्याची भाजी नाही का डिलिव्हरी झाल्यानंतर बाय बाईला म्हणजे स्त्रीला अवश्य खायला देतात ही भाजी. आणि याचं हे कफनाशक, पित्तनाशक भाजी ही, आणि ही आवश्यक आहे ही भाजी. तर मी आज ही भाजी बनवणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल ना पहिलं सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारीच ना बेल आयकॉन आहे तिथं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकले का तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि व्हिडिओ व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे तेवढंच मला प्रोत्साहन भेटतं आणि अजून व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा भेटते. तर चला आता मी भाजी खुडून घेते आणि याची भाजी कशी बनवायची ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पहिली मी भाजी खुडून घेते, चला मग. तर बघा भरपूर अशी भाजी आहे आणि ना पडीक जमीन आहे ना तिथंच आहे जास्त ही भाजी. तर आता मी खुडून घेते. तर बघा अशी कवळी कवळी घ्यायची आणि गवत पण भरपूर वाढलेले. आम्ही मागं आलो होतो ना तेव्हा गवत कमी होता, पण आता लय वाढलेले आणि पाऊस पण सारखा चालू राहतो ना. तर आता मी पहिली भाजी खुडून घेते.
तर आता मी भाजी खुडीते आणि येता येताना मी घरून पिशवी पण घेऊन आले होते. म्हटलं आता कशात घेऊन जायची नाही का. तर आता पिशवी काढले, आता मस्त याच्यात ठेवते आणि एकदम कोवळी कोवळी मस्त भाजी खुडून घेते.
बसायचा त्या
थांबा ना. तर ना भाजी खुड म्हणजे खुडायचीच होती, पण लई पाऊस आला त्यामुळं म्हटलं आता उपटूनच घ्यावं. मी उपटून घेतले आणि म्हटलं कुठं जावं पाहिजे. इथं झापावर आलेले मी आणि इथं बघा आजी बसलेले, एकटीच राहते, <laughs> बैलाले राखण. तर आजीने मला आता सांगितलं का याचा उपयोग ना काय होतंय आजी हे?
बैल बैलाचा खांदा आपण आव धरतो ना, मग आपल्या खांद्याला जर काय नसला तर कसा रुतात आहे.
हा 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 हा
जर बुवा त्याचा खांदा आला तर मग त्या हा पाला त्या माणसाचा हा एरी वाटून बुवा.
त्याचा लेप लेप लावतात का? वाटून लावायचा पुढं खांद्यावर ना?
हा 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 इथं जुनं का राहतात म्हणजे तुला एवढं माहिती नाही.
हा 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 मला नाही ना माहिती आता.
आ बैल अवताला धरले हो.
हा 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 पहिला अवतार धरले तर मानेवर राहते ना ते.
हा मग जर लई दुखायला लागला तर लावायचा.
हा या पाला
हा आवाज येऊ नये तराटाचा पाला.
तरावट्याचा पाला. हा
तो माणूस होता, मी घरी येत होते तेव्हा नव्हता जात.
हा
तो माणूस खुळी पाहिला तर म्हणलं भाऊ कायला रे हा पाला, मग तो बैलाचा खांदा आला का मग त्याला लावा.
हा हा हम्म हा का?
हा तेव्हा मला माहीत झाला.
तेव्हा तुम्हाला माहीत झाला? हा का?
तो तेव्हा मी विचारला म्हणून म्हणलं असंच तिथं ते नाना मास्तरच्या विहिरीपाशी ना का सांड तेवढा राहत आहे ना या पक्का
हा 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 का?
याचा सारखा आहे ना आपलं काय म्हणाला.
त्यासारखा भुईमुगाच्या शेंगाचा पाला पण असाच राहत आहे ना, तसंच पण त्याच्यात.
हा हा
तर बघा मी भाजी उपटून आणली ना, तर बघा या झाडं गेले झोपून. मी तुम्हाला मगाशी म्हटले होते ना का हे झाड संध्याकाळ झाली का लगेच झोपून घेते ती. बघा झोपून घेतले त्यांनी.
हा ना.
तर तुम्ही म्हणशाल हे तरोट्याची भाजी आहे, तू काय उपटून आणले, पण पाऊसच आला तर आम्ही काय करणार आहे त्याला, त्याच्यामुळे मग मी नाही उपटून आणले ही भाजी. मग म्हणलं आता परत कधी यायचं.
आपल्या मेथीच्या मेथीच्या जुडीवानीच.
हा मेथीच्या जोडीवर सारखी. तर आता
तिकडे गेले का उपटून नावा तुला जायचा ठरला का त्या गावाला?
हा ही ना हम्म तिकडं आम्ही राहतो ना तिथं पण मी पाहिली होती ही, तिकडं पण आहे.
हा.
वाघ लय येत म्हणला आहे ना.
तिकडे
आधी कोणते राहायचे, बिबट्या राहायचे का ते पट्टेरी वाघ राहायचे?
बिबट्याचे ते आपलं गाव आपलं गावठी वाघ नाही राहिलं.
ते आधी पट्टेरी वाघ राहायचे ना, आणि आता बिबटे हे सोडलेले ते आहे ना.
हम्म. हा ते बिबट्याचा हा तेच तेच आपण अंगलट भारी.
हम्म
बिबट्यावाला आपला आपला वाघ नाही, आपला वाघ नाही एवढा धाडस करत बिनधास्त.
हम्म माणसं असं चाल नाही करायचं आहे ना.
नाही नाही.
पण मग आता हे हम्म हम्म
तो जेव्हा त्याचे खौंडळ करू ना तेव्हाच तो चाल करायचा, नाही तर हे भुताडा ना मांजरा सुद्धा उस मारा त्या कोरड्याची आणि त्यांची मांजरा किती उशाला तिकडे त्या दऱ्याच्या अंगात जास्त अडचणी ना तिकडं मरत आहे, इकडं नाही आला तरी आलं.
हां हां तिकडं इकडं जास्त को इकडं वर ना कोरडे कोरडाळी तिकडं जास्त राहतात आहे ना.
हम्म हम्म तिकडं ते आला तरी आता खाली नाही खाली सरकणार आता आता.
हम्म चल मग आज आम्ही आलो घरी, आता भाजी बनवायची आम्हाला याची.
हा जा, हा जा जा.
हां हां चला मग. तर हे बघा हे दिवा, दिवा म्हणजे याला दिवा का म्हणते माहिती आहे का, दिव्याची भाजी का म्हणतात ती, कारण की याचं फुल नाही का दिव्यासारखं राहतं, म्हणजे ज्योत कशी राहते तशी. बघा कसं दिसतंय. हे जणांना कोणीतरी उपटलेलं होतं तेच तुम्हाला दाखवते. आणि याला खाली ना कंद येतो, ते कंद खाते ती. आमच्या आईन ते ना गोकुळ अष्टमी च्या आधी एक दोन दिवस आधी ना ग दिवे खाण्याला जाते ती, कारण तेव्हा ना भरपूर सारे लोक जाते ती, आणि मग त्याच्यामुळे दिवे भेटते नाही, काय ना भेटतात काय ना थोडेच भेटतात ना, त्याच्यामुळे एक दोन दिवस आधीच खणून आणते. आणि मग गोकुळ अष्टमीच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्री आदल्या रात्री नाही का ती शिजत ठेवते, रात्रभर शिजवते आणि मग दुसऱ्या दिवशी खायला. मग त्याच्यामुळे खजवती पण नाही, पण त्याच्यामध्ये ना आंबट पाला टाकावं लागतं बरं का, नाही तसं खजवते ती. आंबट पाला टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये दिवे ठेवायचे आणि ते उकडावायचे आणि सकाळशी खायचे, ते लय भारी लागत ते. <laughs> कुठे गेली होती लक्ष्मी आई? हा का आवणे एवढ्या लवकर सुरू झाल्या ती?
मग आवनीचा फोटो काढायचा ना
बापरे. <laughs> येऊ ना. <laughs> झाली का नाही मग?
मग. काय करावं हो तिचा एकटीलाच होत, काय करावं गेलते
हा आम्ही ना भाजी आणायला गेलो होतो,
हळूहळू.
आळवडीची नाही, आम्ही आज ना तारवट्याची भाजी आणली.
मग आता आता फोटो काढायचा आमचा आता
<laughs> हौशाई कुठे गेली होती? झाली का मग? एवढं लवकर का? एवढं लवकर घेतले त्याने? लवकर रोपं टाकले होते का?
त्यांनी पाणी आले पेरले तर परत का तुम्ही पोरा?
हा बरे आहेत ना.
मग आल्यात जणी तिकडे जेवत होती मामाच्या इकडे
हा कुठं अजून नाही आले?
आले ती जेवत होती, मग आले का नाही का नाही म्हणलं आम्हाला टाइम होईल ना जाया.
हां का? हां हां. तर घरी आले, थोडासा आराम केला आणि अंधारही पडला आहे बघा आता किती काळोख आहे. आणि इकडे गावाला लाईटही राहत नाही, त्याच्यामुळे लय आज आहे घरामध्ये करायला गेले त्याला अंधार आहे, मग आम्ही बाहेरच करणार आहे. आणि ते चूल पण मांडलेले. तर बघा एवढी भाजी खुडले, आता मी ना ही भाजी धुवून घेते, पाणी टाकते, दोन तीन पाण्यानं धुवून घेते, कारण की पावसामुळं याच्यावर माती उडेल राहते ना, त्यामुळं. आणि आता चुलीवर ना पाणी ठेवलं होतं मी कढईमध्ये, ते पण गरम झालेले. आता मी ना ही भाजी याच्यामध्ये टाकून घेते, थोडीशी ना शिजून घ्यायची भाजी. अशा बऱ्याचशा अशा रानभाजी आहेत का ना, ते अशा शिजून नंतरच मग पिळून बिळून मग कांदा बिंदा टाकून भाजी बनवतात ते. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केली होती का तुम्ही लसूण का नाही टाकत. आमच्या गावाकडं ना बऱ्याच अशा ना लसूण टाकतेच नाही, आम्ही फक्त कांदा आणि हिरवी मिरचीच टाकते आणि तशी पण लय भारी लागते. पण सगळे म्हणतात ते की लसूण नाही टाकत, लसूण नाही, पण मग आज मी टाकणार आहे या भाजीमध्ये लसूण. तर आता भाजी शिजते ना तोपर्यंत मी तर कांदा आणि हिरवी मिरची कापून घेते आणि लसूण पण घेतलेले, आईने लसूण सोलेला स्वतः. इकडे गावाकडं ना लाईटीचा लईच प्रॉब्लेम, आणि म्हणते ते बरंच म्हणा, आज म्हणते ते लाईटच येणार नाही. आईनं त्याने घरामध्ये ना बत्ती लावले आणि आम्ही इथं बाहेर भाजी बनवते ना त्याच्यामुळे रिंग लाईट लावले. तर आता लसूण पण घेतलेले, कांदा कापून घेते. कांदा कापताना ना हे मधला भाग नाही का हे हे काढून टाकायचा, म्हणजे कांदा कापल्यानंतर आपण नाही का मग एकदम मोकळा मोकळा होते, म्हणजे असं निघत राहते नाही का पूर्ण. तर आता मी कांदा लय मोठा झाला कांदा, मी अर्धाच घेणार आहे.
कांदा कापून झाला, आता हिरव्या मिरच्या पण कापून घेते. आम्ही ना जास्त भाज्या तिखट खात नाही ना, त्याच्यामुळे मी कापूनच घेते, ठेचून नाही घेत. नको आता ते कसं लहान पोरे खातात, म्हणजे आमचा आविष्कार चिकू पण ही भाजी म्हणजे भाज्या खातात ना, तर त्याच्यामुळे मी ना बा अशीच कापून घेते. आणि बरेच जण म्हणतात ती का ठेचून टाकी जा नाही का, पण मग आमच्याकडे जास्त तिखट म्हणजे आम्ही कोणीच तिखट खात नाही जास्त, त्याच्यामुळे मी कापूनच टाकते. लसणाच्या ना जरा मोठ्या मोठ्याच अशा पाकळ्या करते, थोड्याशा मोठ्या मोठ्या, म्हणजे भाजीमध्ये दिसतील. तेलामध्ये तळून घेतलं ना लय भारी लागत हे लसूण. आता भाजी पण शिजले, बघू शकता कलर बदललाय भाजीचा. आता मी खाली काढून घेते आणि थंड करून घेते. ही भाजी ना आपल्याला पिळून घ्यायची. आता हे काही थंड होणार नाही लगेच, तर आता मी ना ह्याच्यातलं पाणी पहिलं काढून घेते, म्हणजे मग थंड होईल. तर आता भाजी थंड झालेली आहे, आता पिळून घेते. मग भाजीतलं ना जास्तीचं पाणी काढून घ्यायचं, अशी पिळून घ्यायची चांगली, म्हणजे पाणी सगळं खाली येते. आता ताटात काढून घेते. आता तवा तापलाय, तेल टाकून घेते. तेल तापले, आता लसूण टाकून घेते. लसूण पण भाजले, आता कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा.
तर आता भाजी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकते. आता भाजी हलवून घेते. बघा भाजी झालेली आहे. आता मी ना पहिले खाली काढून घेते, चुलीवरून खाली उतरीते, ताटात काढते आता भाजी. मस्त अशी मी चपाती बरोबर खाणार आहे. तुम्ही पण ही भाजी नक्की बनवून बघा, कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी भाजी खाऊन दाखवते कशी झाली ते तुम्हाला सांगते. मस्त झाले. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.